महानगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येते तसतशी ती अधिक रंगतदार झालेली आपण पाहतोय. बऱ्याच प्रभागात बऱ्याच ठिकाणी जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते इकडून तिकडं उड्या मारताना आपण पाहतोय. आपला पक्ष सोडून, आपली निष्ठा सोडून ते दुसऱ्या पक्षांना पाठिंबा देत आहेत, हे देखील चित्र आपल्याला दिसून येत आहे. तर असाच एक प्रभाग म्हणजे प्रभाग क्रमांक 13, यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते हरिदास पाटील यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिल्याचं चित्र स्पष्ट आणि उघड झालेलं आहे. तर त्याबद्दल महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत तर त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. हे अर्थकारण आहे की राजकारण आहे हे ते आपल्याला ते स्वतः सांगतील. अभिजित, बोला, आपण काय सांगाल यावर?
तुम्ही जो प्रश्न विचारला ते आमचे हरिभाऊ आमचे ज्येष्ठ सहकारी आहेत होते आणि ते अर्थकारण का राजकारण यात काही मला पडायचं नाही. सांगलीवाडीतली जनता हुशार आहे, सांगलीवाडीतली जनता सुज्ञ आहे, तो हे सगळं बघते सांगलीवाडीतली जनता आणि ती योग्य वेळी मतदान दिवशी 15 तारखेला ती आपल्या मतपेटीतून व्यक्त होईल. तुम्हाला त्याचं उत्तर 16 तारखेला मिळेल.
या प्रभावामध्ये आपण पाहतोय की त्यांचा प्रभाव भरपूर होता, कारण का बरेच वर्षापासून ते राष्ट्रवादी काँग्रेसशीच एकनिष्ठ आहेत आणि त्यांचंच काम इथं सांगलवाडीत चांगल्या पद्धतीने चाललं होतं. तर आता आपल्या मतदानावर त्याचा काही परिणाम होईल असं आपल्याला वाटतंय का?
मला वाटतं इलेक्शनच्या तोंडावर असं एकदम बदलणं हे लोकांना रुचणार नाही, पचणार नाही आणि त्यांना पण ते बरं वाटणार नाही, हे पण मला माहिती आहे. आणि सांगलीवाडीतली तेच परत एकदा सांगतो, लोक सुज्ञ आहेत, त्यामुळे लोक असं एका मिनिटात बदलत नाहीत. लोकांचा निर्णय ऑलरेडी झालेला आहे, लोकांनी ठरवलेला आहे सत्ता परिवर्तन सांगलीत करायचं. सांगलीवाडीतली इलेक्शन कोणत्याही नेत्याच्या हातात नाही ना कुठल्या उमेदवाराच्या हातात नाही. सांगलीवाडीतली इलेक्शन ही जनतेने हातात घेतलेली आहे आणि कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं हा कुठलाही नेता आता ठरवू शकत नाही. सुज्ञ जनता ठरवणार आणि 15 तारखेला ते आपल्याला दिसून येईल.
आपण पाहतोय या ठिकाणी अजून एक कुठल्याही नेत्याची अशी मोठी प्रचार सभा झालेली नाही आहे, तर ती काही होणार आहे या 2 दिवसात की ती पुढे ढकलली आहे, म्हणजे काय घडलंय त्या बाबतीत?
आत्तापर्यंत सांगलीवाडीत आम्ही जवळपास 45 बैठका घेतल्या. सांगली आमचे नेते जयंत पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे तुम्हाला कधी माझी सभा पाहिजे आहे, किंवा बाकीच्या विशालदादांनी सांगितलेलं आहे, विश्वजित कदम साहेबांनी पण सांगितलेलं आहे कधी पाहिजे आम्हाला सांगा. पण आमचं पॅनेल शेवटच्या टप्प्यात फायनल झालं, त्यामुळं आमच्याकडे वेळ खूप कमी होता, 8-10 दिवसाचा वेळ होता. त्यामुळं आम्ही मोठ्या सभांच्या वर भर देण्यापेक्षा भागाभागातल्या बैठकीच्यावर भर दिला. आज आमची जवळपास 45वी बैठक आहे. आम्ही थेट जनतेशी संवाद साधत आहोत, त्यामुळे आम्ही मोठ्या सभेकडे थोडं दुर्लक्ष करून लोकांच्या डायरेक्ट जाण्याचा निर्णय घेतला. आमच्याकडे वेळ कमी असल्यामुळे.
धन्यवाद. हे होते आपल्याबरोबर महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अभिजित कोळी. तर यांना असा विश्वास आहे, जरी सुद्धा निष्ठावंत कार्यकर्त्यांनी इकडून तिकडं उडी जरी मारली तरी शेवटच्या क्षणाला जनतेला हे रुचणार नाही. त्यामुळे जनमत हे यांच्याच बाजूने असणार आहे आणि तो कौल जनता ही 15 तारखेच्या निवडणुकीच्या दिवशीच दाखवून देईल. धन्यवाद.